नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे ताईंनो स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि तुम्हा सर्वांना स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप सुंदर जावो आणि स्वामी महाराज तुमच्याकडून सगळ्या सेवा ज्या आहेत ना व्यवस्थित अशा करून घेवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आता माझ्यासुद्धा सेवेला सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर घरातलं सगळं छान असं प्रसन्न वातावरण करून घेतलं, जेणेकरून आपल्याला पूजा करायला इतकं प्रसन्न वाटलं पाहिजे. घरामध्ये सगळीकडे असं धूप आणि कापूर लावून ठेवलेला आहे, धुपाचं असं धूपदाणीमध्ये धूप लावून ठेवलेली आहे गुगळची. त्यामुळे काय होईल, घरातलं वातावरण छान असं मस्त प्रसन्न होईल. आणि आता स्वामींना अभिषेक घालायचा आहे, स्वामींची फोटोची पूजा करायची आहे. आजची पूजा कशी असणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेनच मी. आणि असं काही असं आजचं प्रकट दिनाचं रुटीन तर अजिबात आज शेअर केलेलं नाही, कारण घरातली सगळी कामं आवरून घेतलेली आहेत, घरं सगळी स्वच्छ केलेली आहेत आणि आता लागलेली आहे मी पूजेला. तर पूजेला मला खूप वेळ जातो, त्यामुळे मी आज काय केलेलं आहे, सगळं घरातलं लवकर उठून सगळी कामं पटापटा करून घेतलेली आहेत. आणि आता फक्त करायचं आहे आता आपल्याला सेवा आणि पूजा एवढंच करायचं आहे. त्यामुळे आज सगळं वेगळं आहे सगळं, कारण स्वामींचे सेवा करायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागणार आहे आपल्याला. त्यामुळे आज मी सगळं रुटीन वगैरे काही शेअर केलेलं नाही. आता फक्त मी सेवा आणि पूजा हे सगळं कसं करते आणि हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि खूप साऱ्या ताई माझ्या आतुरतेने व्हिडिओची वाट पाहत असतील, पण काय करणार, उशिराच व्हिडिओ येणार आहे संध्याकाळी 9-9:30लाच, कारण पॉसिबल होत नाही सगळ्या पूजा वगैरे करून त्यानंतर एडिटिंग करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला होता. लवकरात लवकर पोहोचवेन म्हणून प्रयत्नसुद्धा करणार आहे, पण होता होईल थोडं लवकर, पण संध्याकाळशिवाय तुमच्याकडे व्हिडिओ नाही येणार ताईंनो, कारण खूप आज दिवसभराची सेवा, स्वामींचा नैवेद्य, स्वामींचं अभिषेक, स्वामींची पूजा हे सगळं करत करत मला खूप उशीर होणार आहे. त्यामुळे संध्याकाळी 9 वाजता नक्कीच तुम्हाला संध्याकाळी 9-9:30ला तुम्हाला व्हिडिओ आपला येईल. चला तर आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते, जास्त बडबड न करता. आणि गाय आली तर गायीची पूजासुद्धा करायची आहे. आणखीन आज सकाळी आली नाही बघा, रोजची सकाळी लवकर येते पण आज आणखीन आली नाही. तर चला तर कालच्या व्हिडिओला सगळ्या ताईंनी मस्त असं भरभरून प्रेम दिलं आणि खूप साऱ्या छान छान कमेंट केल्या. सगळ्या ताईंचं दादांचं मनस्वी आभार. आणि चला तर श्री स्वामी समर्थ व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. सेवा अभिषेक कसा केलेला आहे तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आयुष्यातील अडथळे दूर होतात, संकटे दूर होतात. आणि जो कोणी आनंदाने श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाम स्मरणात घेतो किंवा मुखात घेतो तो माणूस, तो मनुष्य जीवनामध्ये खूप यशस्वी होतो आणि त्याच्या आयुष्यातील सगळी दुःख, सगळी दरिद्री दूर होते आणि सुखाचे दिवस त्याच्या आयुष्यामध्ये येतात आणि घर त्याचं आनंदाने भरून जातं. म्हणून नेहमी मी सांगत असते की श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण अखंड मुखामध्ये राहिलं पाहिजे. अखंड नामस्मरण जर आपण घेत राहिलो तर आपल्या आयुष्यामध्ये आनंद, भरपूर असा आनंद आपल्या आयुष्यामध्ये येत राहील. जो श्रद्धेने भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करतो किंवा नामजप सारखं करतो त्या माणसाच्या, त्या मनुष्याच्या जीवनामध्ये अडथळे कधीच येत नाहीत आणि जरी आले तरी ते टिकत नाहीत. त्यामुळे श्रद्धेने श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत राहा. आज आहे प्रकट दिन. प्रकट दिनाच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. तर असेच स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, सेवेकरी घडवा. तुमच्याकडून आणखीन जेवढे होता होईल तेवढे सेवेकरी घडवा. आपल्याला एकच गोष्ट करायची आहे जीवनामध्ये येऊन, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्याला असे खूप सारे सेवेकरी जोडायचे आहेत. आपण सेवा करतो, त्याचबरोबर कोणी दुखावला असेल, कोणी खूप गरजू असेल, कोणाला काहीच स्वामी सेवेबद्दल माहिती नाही, तर त्या आयुष्यामध्ये खूप संकट असतील तर त्याला मार्ग दाखवायचा आहे स्वामी सेवेचा. तर हीच सगळ्यात आपली मोठी सेवा असेल. स्वामी सेवा म्हणजे स्वामी सेवक घडवणे म्हणजेच आपल्या आयुष्यामधली सगळ्यात मोठी सेवा असते. त्यामुळे आपण सुद्धा सेवा करायची आणि आपण जी सेवा करतो ती इतरांपर्यंत पोहोचवायची, ही खरी स्वामी सेवा आहे. त्यामुळे बघा आपण सेवा करायची आणि असेच ज्यांनी कुणी आपल्याला तुम्ही सेवा कशी करता, नेमकं काय करता स्वामींचं, त्याच्याबद्दल त्यांनासुद्धा माहिती सांगायची, जेणेकरून ते सुद्धा त्या सेवेमध्ये येत राहतील आणि त्यांच्यासुद्धा आयुष्यातील संकटं दूर होतील.
तर ही एका स्वामी भक्ताची ही आहे बघा, म्हणजे आपल्या स्वामींची शिकवण आहे. आपण दुसऱ्याला आपल्याकडून काही ना काही मदत झाली पाहिजे तरच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी कमी येतात. त्यामुळे बघा आपण इतर कुठलाही मनामध्ये हे न ठेवता, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा हे न ठेवता स्वामींची सेवा इतरांपर्यंत पोहोचवायची, सेवेबद्दल माहिती द्यायची आणि त्याचबरोबर त्यांना सेवा कशी करायची ती सांगायची, प्रवृत्त करायचं सेवेसाठी. त्यामुळे आपल्याला काय होईल, आणखीन आपण एक सेवेकरी घडवलेला आहे ह्याचं आपल्याला पुण्य लागेल आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहील. तर बघा, म्हणूनच मी माझ्या चॅनलद्वारे मी नेहमी सांगत असते की तुम्ही ही सेवा करा, ती सेवा करा स्वामींची, हे करा ते करा, मी सगळं तुम्हाला सांगत असते. त्याचबरोबर आजपासून तुम्हा सर्वांना तेच सांगणार आहे, स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त संकल्प करा आणि तुम्ही असेच खूप सारे जसे मी सेवेकरी घडवलेले आहेत, जोडले गेलेले आहेत माझे चॅनल थ्रू, तसे तुम्हीसुद्धा घडवा. तुमच्याकडून आणखीन सेवा, दुसऱ्यांकडून सेवा करून घ्या. चला तर आज मस्त अशी पूजा, स्वामींची पूजा. तर कालचा गुढीपाडव्याचा हार जो आहे ना तो तसाच आहे, काढलेला नाही. आणि आता तुम्ही बघू शकता देवघरामधल्या सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून देवघरातले देव सगळे जागेवरती स्थापन केलेले आहेत. देवघरातल्या देवांना आसन दिलेलं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची माझ्याकडे पितळी मूर्ती आहे, तर त्या मूर्तीवरती आता मी देवघरातल्या मूर्तीवरती अभिषेक करून घेते. आणि देवघरातली पूजा झाल्यानंतरच मी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पारायणाची पूजा मांडणी करणार आहे. तर खूप सुंदर व्हिडिओ असणार आहे. होता होईल तेवढा प्रयत्न केलेला आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायची सेवा. जेवढं शूट करता येतं, कारण सेवा जास्त असली की मलासुद्धा खूप मोठा व्हिडिओ करता येत नाही, कारण मला सेवा भरपूर असते. त्यामुळे जेवढं शूट केलेलं आहे तेवढंच मी तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. इकडे छान असं पंचामृताने स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक घालून घेतला. पंचामृतामध्ये काय काय घातलेलं आहे ते सांगते. दही घातलेलं आहे, दूध घातलेलं आहे, साखर, तूप आणि मध असं पंचामृत तयार केलेलं आहे. 5 वस्तूंपासून बनवलेलं हे पंचामृत आहे. त्याचबरोबर फुलांचासुद्धा अभिषेक करून घ्यायचा, पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा. आणि अशा पद्धतीनं स्वामींना आपण दर गुरुवारीसुद्धा अशा पद्धतीनंच अभिषेक घालायचा असतो. तर बघू शकताय तुम्ही, तुमच्याकडे चंदन असेल, चंदन पावडर असेल तर ते सुद्धा गुलाब पाण्यामध्ये तुम्ही ती मिक्स करून त्याचासुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा स्वामींना उटणं लावू शकता. तर असंच स्वामींना छान असं वस्त्र परिधान केलेलं आहे. स्वामींना साईडनं लोट ठेवलेला आहे, पाठीमागं उशी दिलेली आहे टेकायला. तर अशा पद्धतीनं स्वामींना मस्त असं आसन दिलेलं आहे आणि देवघरामध्ये स्वामींची पूजा झालेली आहे. तर देवघरातली सगळ्या देवांची स्वामींची पूजा झाल्यानंतर माझी ती सेवा करायची आहे ना, तर ती पूजा मांडायची आहे. तर आज देवघरातल्या देवांची पूजासुद्धा प्रॉपर तुमच्याशी शेअर केलेली नाही, अगदी थोडीशी पूजा तुमच्याशी शेअर केलेली आहे शॉर्टकटमध्ये, कारण आज मला भरपूर अशी कामं होती. कालच्यापेक्षा आजचा दिवस बिझी असणार आहे. काल तर होताच होता पाडव्याचा दिवस, पण त्याचबरोबर आजचा दिवससुद्धा खूप बिझी होता, सेवा करायची, बाकीची सगळी म्हणजे सगळ्या गोष्टी करायच्या, त्यामुळे व्हिडिओ जास्त शेअर केलेला नाही नित्य देवपूजेचा. तर सगळ्या देवांची पूजा झाल्यानंतर मस्त अशी सगळ्या घरामध्ये धूप फिरवून घेतली. धूप फिरवल्याने काय होतं, घरातील सगळं वातावरण असं पवित्र आणि प्रसन्न होतं आणि त्याने आपल्या पूजेला एक आणखीन हे येतं, नवचैतन्य येतं. तर मी आज हॉलमध्ये पूजा मांडणार आहे आणि नेहमी मी पारायणाची पूजा जी आहे ती इथंच मांडत असते. तर आजचा आपला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचा पारायणाचा सेवेचा लास्ट दिवस आहे, म्हणजे पारायणातला सेवेचा. सेवा तर आपल्या कधीच लास्ट होऊ शकत नाही. सेवा अखंड आपलं आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत चालूच ठेवायची आहे स्वामी समर्थ महाराजांची. तर बघा सगळा फोटो वगैरे सुद्धा मी आज खालीच घेतलेला आहे. इथं मस्त असं टिपोळीवरती छान सुंदर सुटसुटीत पूजा मांडणार आहे. चौरंगावरती पूजा मांडायला काय होतं, चौरंग छोटा पडतो आणि पूजा असं खूप गच्च गच्च होते आणि नैवेद्याचं ताट वगैरे व्यवस्थित बसत नाही. म्हणून मी काय करते, नेहमी मोठं असं आसन घेत असते, जेणेकरून सगळं नैवेद्याचं ताट वगैरे सगळं वरती बसेल, व्यवस्थित पूजा करता येईल आणि बसून पूजा करता येईल. तर सर्वात अगोदर स्वच्छ असा फोटो पुसून घेतला होता स्वामींचा. आतनं म्हणजे बाहेरून पाठीमागनं पुढनं समोरनं सगळीकडून असा पुसून घेतला. स्वामींना चंदन लावून घेतलं, हार घालून घेते आता. आणि दिवा जो आहे ना तो सकाळी ह्यांनी लावलेला होता, तोच दिवा आहे. आणखी दुसरा दिवा काही मी लावलेला नाही. समई वगैरे लावली तर इकडे इकडे लावेल नंतर. सध्या पूजा करत असताना कुठला तरी एक दिवा प्रज्वलित असला पाहिजे, त्यामुळे तोच दिवा मी इथं ठेवलेला आहे. तर स्वामींना अभिषेक घालायच्या अगोदर मी काय केलेलं आहे, फोटोची पूजा करून घेतली, फोटोला हार वगैरे घालून घेतला, जेणेकरून फोटो पाठीमागच राहणार आहे आणि समोर आपल्याला बाकीची पूजा करायची आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं पूजेची मांडणी असणार आहे. धूप लावलेला आहे, दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि अशा पद्धतीनं छान सुंदर अशी आजची पूजा असणार आहे. दुपारी ज्यावेळेस माझी पूजा सगळी झाली त्याच वेळेस मी काय केलं, एक मिनी ब्लॉग टाकून दिला, जेणेकरून माझ्या सगळे सबस्क्रायबर जे आहेत ते खूप वाट पाहत होते व्हिडिओची. आणि मला परवाच सांगितलेलं होतं, होता होईल तेवढं ताई लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा. पण कसं होतं, सेवा भरपूर असते आणि पूजा भरपूर असते, त्यानंतर सगळं करायचं, नंतर एडिटिंग करायचं, त्यामुळे उशीर होणारच होता. त्यामुळे मी काय केलं, एक मिनी ब्लॉग टाकून दिला, जेणेकरून त्यांना पण बघता येईल आणि व्यवस्थित असं स्वामींचं दर्शनसुद्धा घडेल. तर इकडे बघू शकता, अभिषेक घालण्या अगोदर आपल्याला स्वामींच्या पायावरती पाणी ओतून घ्यायचं, त्यानंतर डोक्यावरून स्नान घालायला चालू करायचं. पंचामृताने सुद्धा तर मस्त असं आपल्याला असाच अभिषेक घालायचा असतो. तर मिनी ब्लॉग टाकलेला होता, त्यालासुद्धा मला छान सुंदर कमेंट आल्या होत्या. त्या एका कमेंटमध्ये, ताई तुम्ही पूजा तर खूप सुंदर मांडलेली आहे. त्या ताईचं नाव काही लक्षात नाही, बहुतेक शिल्पा नाव आहे.
पूजा खूप सुंदर मांडलेली आहे आणि त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर जे प्रसन्नता आहे ना ती खूपच सुंदर दिसत आहे, आज तुम्ही खूप प्रसन्न दिसत आहात, अशी त्या ताईंनी कमेंट केली होती. आणि खरंच खूप छान वाटलं कमेंट वाचून. आणि कसं आहे बघा, आपल्या स्वामींचा प्रकट दिन म्हणल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्तांसाठी हा खूप उत्साही आणि एखादा सण असल्यासारखाच असतो. त्यामुळे बघा कालच्यापेक्षा सुद्धा आज जास्त उत्साही होते मी आणि आजसुद्धा त्याच जोमाने आणि त्याच ह्याने मी आज सकाळचं सगळं काम जे आहे ते पटापट आवरून घेतलं आणि पूजेची लवकरात लवकर तयारी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कालचा दिवससुद्धा खूप दगदगीचा, धावपळीचा दुपारपर्यंत गेला आणि आजचा तर दिवस अख्खाच गेला, कारण आज पूर्ण सेवा वगैरे सगळं जे आहे ते टोटल पूर्ण जे आहे ते सगळं मला करायचं होतं. स्वामींच्या अभिषेकपासून घरातली सगळी कामं, स्वामींचा अभिषेक, पूजा, परत सेवा हे सगळं जे आहे ते करायचं होतं. त्यामुळे आज तेवढीच एनर्जीसुद्धा असणारच होती आणि एनर्जी आपल्या स्वामींचं काही जरी करायचं म्हटलं तर माझ्याकडे भरपूर अशी एनर्जी मनानेच येते. तर बघा कालच्या व्हिडिओखाली खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. बऱ्याचशा ताईंनी अशा कमेंट केल्या होत्या की ताई तुमचे व्हिडिओ खूप सुंदर असतात, बघायला पण खूप सुंदर असतात, तुम्ही बोलता पण खूप छान, तर मला तुम्हाला बोलायची इच्छा आहे, तुमचा नंबर मिळेल का किंवा तुम्ही बोलू शकता का, असं त्या ताईंनी सांगितलेलं आहे. तर ज्या ज्या ताईंना माझ्याशी बोलायची इच्छा आहे तर त्या ताईंना मी सांगते की माझा ब्रह्मांड नायक म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक ग्रुप आहे, व्हॉट्सअप नंबर, आपलं व्हॉट्सअप ग्रुप. त्या ग्रुपवरती जर तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल तर त्या ग्रुपची लिंक मी तुम्ही सांगितलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ज्या ज्या ताईंना, ज्या नवीन ताई जोडल्या गेलेल्या आहेत त्या ग्रुपला जॉईंट होऊ शकता. त्या ग्रुपवरती सगळी तुम्हाला स्वामींविषयी माहिती, स्वामी सेवेबद्दलच सगळं त्या ग्रुपवरती मिळून जाईल. त्यामुळे ज्यांना ज्यांना जर त्या ग्रुपमध्ये जॉईंट व्हायचं असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला तुमच्या कमेंटमध्ये ग्रुपची लिंक दिली जाईल आणि तुम्ही ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर लगेच मी ती ग्रुपची लिंक जी आहे ती डिलीट करेन. त्यामुळे बाकीचे काही पण होत नाहीत आणि तुम्हाला व्यवस्थित असं ग्रुपमध्ये ॲडसुद्धा होता येतं. तर सगळ्या माझ्या ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी सांगते पुन्हा एकदा, तशी कमेंट करा मला, त्या कमेंटखाली मी तुम्हाला ग्रुपची लिंक देऊन ग्रुपमध्ये ॲड करून घेईल. तुमचं तुम्ही लिंक दिली की तुमचं तुम्ही ॲड होता येतं तुम्हाला. आणि ग्रुप छान आहे, ग्रुपवरती सगळी स्वामी सेवेबद्दल माहिती असते. माझा स्वतःचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवरती तुम्हाला व्हॉट्सअपला ॲड व्हायचं असेल तर मी ती लिंक त्या कमेंटमध्ये टाकल, तर तुम्ही त्याच्यावरती ॲड होऊ शकता. ज्यांना ज्यांना खरंच ॲड व्हायचं आहे ग्रुपमध्ये आणि माझ्याशी बोलायची इच्छा आहे त्या ताईंनी ग्रुपवरती ॲड व्हावं. अशा खूप सुंदर सुंदर कमेंट येतात, प्रत्येकांनाच माझ्याशी बोलायची इच्छा असते. तर खरंच तुमच्या ह्याचा सगळ्यांचा विचार करते मी आणि त्याची लिंक देते मी, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझ्याशी कॉन्टॅक्ट करता येईल, बोलता येईल. तर तुम्ही सगळे त्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता. जे काही तुमची प्रश्न असतील, जी तुम्हाला सेवा पाहिजे असेल ते त्या ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक ती सेवा जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. फक्त मला ग्रुपवरती मेसेज केला की ताई मला ही सेवा पाहिजे, मला ही अडचण आहे, तर अशा संदर्भात तुम्हाला ज्या अडचणी असतात तर त्या ग्रुपवरती तुम्हाला टाकलं की ती तुम्हाला सेवा मिळून जाईल. सेवेबद्दल खूप साऱ्या कमेंट येतात, ताई मला सेवा पाहिजे, ही सेवा द्या, ती सेवा द्या. पण बऱ्याच वेळा काय होतं, कमेंट वाचल्या नाही जात आणि मग सेवा तशीच पेंडिंग राहते. त्यामुळे तुम्हाला सांगते की ग्रुपमध्ये ॲड झालं तर तुम्हाला सेवासुद्धा पटकन मिळेल. कारण मी घेतली PDF आणि पाठवली की होऊन जाईल प्रत्येकाला सेवेबद्दल. आणि ज्यांना ज्यांना सेवा पाहिजे असेल तर त्यांनी त्या ग्रुपवरती मेसेज केला तरी सेवा मिळेल. त्यामुळे आता कमेंटमध्ये जास्त करून हे करायचा प्रश्न येणार नाही. त्यामुळे तुम्हाला ते ग्रुपची लिंक देते, त्याच्यावरती तुम्ही फक्त मला एक मेसेज टाकला ना की ताई मला सेवा पाहिजे आहे किंवा मी अडचणीत आहे. बऱ्याचशा ताईंच्या अशा कमेंट येतात की ताई मी आता सध्याला खूप अडचणीत आहे, मला ह्या अडचणीतनं बाहेर निघण्यासाठी काहीतरी सेवा द्या, स्वामींची सेवा द्या, हे द्या. तर हे तुम्हाला सगळे तुमचे प्रश्न जे आहेत ना ते लवकरात लवकर हे होतील. त्यामुळे तुम्हाला मी ग्रुपवरती ॲड करते आणि ग्रुपवरती सक्रिय राहत जा, तुम्ही ग्रुपवरती मॅसेज करत जा. जुन्यासुद्धा ताई आहेत, ज्यांना ज्यांना जी सेवा माहिती असेल तर त्यांना ते सुद्धा सांगत असते की तुम्हीसुद्धा ग्रुपवरती पाठवत जा. सगळी पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर बघा मी नैवेद्य दाखवलेला आहे. सध्याला नैवेद्य बनवलेला आहे, संध्याकाळी खिरीचा नैवेद्य बनवायचा आहे. आता सध्या दही भात साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे, ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं तुळशीपत्र सगळ्या नैवेद्यावर ठेवून तुळशीच्या मंजिरीने 3 वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि स्वामींपुढे ते नैवेद्याचं तुळशीपत्र जे आहे ना ते स्वामींच्या पुढं ठेवायचं, जेणेकरून नैवेद्य देवापर्यंत पोचतो आपला. त्यामुळे नेहमी काय करायचं, नैवेद्याभोवती ज्या तुळशीच्या पानानं पाणी फिरवलेलं असतं ते पान जे आहे ना ते त्या स्वामींच्या समोर ठेवायचं, म्हणजे नैवेद्य स्वामींपर्यंत पोचला. तर अशा पद्धतीने स्वामींना नैवेद्य दाखवायचा. नेहमी नैवेद्याच्या डिशखाली आपल्याला पाण्याने भरीव चौकोन काढायचा असतो आणि त्या चौकोनावरती ती डिश ठेवायची असते. नैवेद्य मंत्र म्हणायचा किंवा नैवेद्य मंत्र येत नसेल तर नैवेद्यम समर्पयामी असं जरी म्हटलं तरी चालेल. सुंदर आणि छान अशी माझी पूजा करून झालेली आहे. आता फक्त पूजा झालेली आहे मांडायची, आता सेवा करायची आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला सेवा करायची आहे. नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पुस्तकातलं आपल्याला स्वामी स्तवन वाचून घ्यायचं. 11 माळी आपलं सॉरी एक माळी जप करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र वाचायला घ्यायचं आहे. दरवर्षी अशाच पद्धतीने मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा करत असते. मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला समजलंच असेल. गेल्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ मी कम्युनिटी पोस्टला टाकला होता काल, की स्वामींची पूजा वगैरे कशी करायची, अभिषेक कसा, हे सगळं जे आहे ते कालच मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती. तर आता मी स्वामींची सेवेला सुरुवात केलेली आहे. स्वामी स्तवन वाचून घेते थोडं. स्वामी स्तवन वाचून घेतल्यानंतर एक माळी जप करायचा आणि त्यानंतर एकदा बसलं की 21 अध्याय स्वामी चरित्राचं वाचून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पूर्ण शूट केलेलं नाही, पूर्ण सेवा केलेली, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे स्वामी स्तवन आणि जप करून घेतलेला आहे. आता खूप सारे नवीन ताई सेवेमध्ये आलेले आहेत आणि बरेच जण मला असे विचारतात सुद्धा, तर तुम्हाला सांगते बऱ्याचशा जणांच्या तोंडातून मी एक गोष्ट ऐकलेली आहे नेहमी की स्वामींचं केल्यानंतर खूप प्रचिती येते आणि बऱ्याचशा ताई म्हणजे ज्यांना जे जे नवीन आहेत तर त्यांचं सांगते तुम्हाला, तर अनुभव मात्र नक्की येतात. अनुभव तुम्हाला येतातच ताईंनो, पण तुम्हाला काही मिळावं म्हणून तुमच्या इच्छा मनातल्या पूर्ण व्हाव्या म्हणून तुम्ही स्वामी सेवेमध्ये येऊ नका. तुम्ही मनापासून कुठलीही सेवा स्वामींची सेवा करा मनापासून, तुमच्या इच्छा आणि तुम्हाला प्रचितीही येणारच म्हणले की येणार 100%. आता बघा, आमच्या एका इथल्या शेजारच्या ताईंनीच मला स्वामी सेवेबद्दलचं बोलल्या होत्या. तर त्या पण सेवेमध्ये नवीनच होत्या. तर त्यांनी मला काय विचारलं की तुम्ही किती वर्ष झालं सेवा करता, तुम्हाला काय काय स्वामींनी अनुभव दिले, प्रचिती दिली. मी माझं तर सांगितलं, कारण मी कुठलीही सेवा अनुभवासाठी प्रचितीसाठी केलेली नव्हती. पहिल्यापासूनच म्हणजे स्वामी सेवेचं येड होतं आणि पहिल्यापासूनच स्वामींच्या नामाचं येड होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी ही पहिल्यापासूनच करत होते मी. तर त्यांना मी माझी अनुभव सांगितले, प्रचिती सांगितली, शून्यातनं सगळं कमवलेलं सांगितलं, सगळ्या गोष्टी. आणि कसं आहे बघा, आपलं मन निर्मळ आणि आपण निर्मळ मनाने सेवा केली की स्वामींपर्यंत पोहोचतच असते आणि स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ देतातच. तर त्या ताईंनासुद्धा तेच सांगितलं मी की ताई तुम्ही तुमच्या मनातली, आता त्या काय म्हटल्या, माझं स्वतःचं घर व्हावी अशी इच्छा आहे आणि म्हणून मी स्वामी सेवा करते. तर त्यांना तेच सांगितलं की तुम्हाला कुठली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही स्वामी सेवेमध्ये येऊ नका. तुम्ही स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनानेच पूर्ण होतात स्वामींच्या कृपेने. तर असं मी बऱ्याचशा ताईंना सांगते. आता नवीन ताई भरपूर अशा सेवेमध्ये जोडलेल्या आहेत. आता तुम्हाला सांगते बघा, आमच्या भागामध्ये तर आत्ता आत्ता म्हणजे इकडं पुण्याला ते सेवा स्वामी सेवा ही खूप वर्षापासून लोकं करतात. बऱ्याचशा लोकांना, जुन्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे. पण आता जे जे स्वामी सेवेमध्ये नवीन आलेले आहे तर त्यांना सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे ताईंनो की कुठलीही सेवा मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून करू नका किंवा थोड्या दिवसासाठी सेवा करू नका किंवा नाही झाली म्हणून लगेच सोडून देऊ नका, असं नसतं ताईंनो. कुठलीही सेवा तुम्ही स्वामी सेवेमध्ये आला, मनोभावी स्वामींची सेवा केली, मनोभावी जर सगळं केलं तुम्ही मनामध्ये कुठलीही रस न ठेवता, तर बघा स्वामी तुम्हाला जे जे तुमच्या मनात आहे ते सगळं तुम्हाला हे करतात. ते हेच आहे बघा, जे जे मनात आहे ते करून दाखविता. तर स्वामी जे जे आपल्या मनामध्ये आहे ते जाणतात, ते बरोबर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करूनच देतात. त्यामुळे कुठलीही सेवा तुम्ही कुठलंही हे ठेवून करू नका की माझं हे पूर्ण झालं मी हे करीन ते करीन, असं करू नका ताईंनो. तुम्ही कुठलीही सेवा जी स्वामींची करता ती सगळी सेवा मनोभावी करा. सगळ्या इच्छा तुमच्या लवकरात लवकर स्वामी महाराज पूर्ण करतील. आणि जरी नाही झाल्या तरी लगेलगेच स्वामी सेवेमधून हे होऊ नका. तुम्ही तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करणार म्हणलं की करणार.
ज्या जुन्या ताई आहेत त्यांनी माझ्यामध्ये बदल झालेला पाहिलेला आहे, त्यांना सगळं माहिती आहे माझं स्वामी सेवेमधून किंवा माझं सगळं जे आहे ते सगळं कायापालट बघितलेलीच आहे सगळ्या ताईंनी. त्यामुळे सगळ्यांना एकच सांगणं आहे, उशिरा का होईना पण स्वामी सेवेचं फळ मिळतं. स्वामी सेवा ही निरंतर करत राहायची. सेवेमध्ये जशी तुम्हाला जमेल तशी सेवा करा. असं करू नका की रोज हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे. फक्त तुम्ही नामस्मरण जरी मुखात स्वामींचं ठेवलं तर आणि तुमच्या तुमच्या परीनं तुम्ही जर सेवा चालू ठेवली तर तुम्हाला स्वामी 100% फळ देतात. चला तर माझ्या सर्व ताईंनो, मैत्रिणींनो, सगळ्या दादांना पुन्हा एकदा प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अशीच सेवा निरंतर करत राहावा. स्वामी सेवा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत आणि आपल्या सगळ्यांच्याच पाठीशी आहेत. चला तर आजचा तुम्हाला प्रकट दिनाचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.